काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे यांनी सांगितलेल्या आठवणींमध्ये श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या पुस्तकाचे वाचन ऐकणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, दुसऱ्या दिवशी केशवराव गुरुदेव रानडे यांना भेटायला गेले. आता ते चिझलिंग कशासाठी होतं त्याची थोडी पार्श्वभूमी सांगतो. तर यांना काय वाटायचं, आमच्या महाराजांचं कसं नाम घ्या, भगवंताचं नाम घ्या असं सांगणं, नामसाधना हे आमच्या महाराजांचं साधन, पण हे साधन जरा लांबचं आहे, त्यामुळे भगवत भेट होते पण फार उशिरा होते. मग त्याच्यापेक्षा जर योगसाधन केलं तर योगसाधनाने लवकर भगवत भेट होते. योगसाधन आचरण करायला अवघड आहे, त्याचं जर शुचिता वगैरे नीट पाळलं तर त्यातून लवकर भगवंत भेट होते. तेव्हा बाबांना लवकर भगवत भेट करून घ्यायची असल्यामुळे मला महाराजांनी योगसाधन शिकवावं आणि लवकर भगवत भेट करून घ्यावी असं मनापासून वाटायचं, पण असं सांगण्याचं धारिष्ट कधी व्हायचं नाही. असा मनात आत कोलाहल चालला होता. आता अशा परिस्थितीत ते दुसऱ्या दिवशी गुरुदेव रानड्यांकडे गेले. गुरुदेव आतून आले, समोर बसले आणि मग गुरुदेव त्यांना काय सांगतात, केशवराव तुम्हाला सांगू का, माझं कालचं वागणं तुम्हाला विक्षिप्तपणाचं निश्चितच वाटलं असणार, पण मी काय करू, माझा नाईलाज झाला. काय सांगू का, काल मी तुमच्या इथे आलो आणि माझ्या गुरुच्या अनुसंधानात जसं काही बिघाड होईल असं मला वाटायला लागलं, तो विक्षेप मला सहन झाला नाही म्हणून मी परत गेलो. आणि जेव्हा जेव्हा असं होतं तेव्हा मला असं थोडं तुसड्यासारखं लोकांशी वागावं लागतं. अनुसंधानात तूट आलेली मला मुळीच सोसत नाही. मग मी कुठल्याही लौकिकाची त्यावेळी पर्वा करत नाही. त्यामुळे तुम्हाला माझं वागणं थोडं तुसड्यासारखं वाटलं असेल. Excuse me for that, मला क्षमा करा. आणि मग सबंध पाऊण तास, एक तास ते त्यांच्याशी इतकी मनमुराद चर्चा झाली की केशवरावांचं अगदी समाधान केलं. आणि जाताना त्यांनी काय केलं तर गुरुदेव रानडे हे केशवरावांना पोचवायला आले आणि जाता जाता त्यांच्या पाठीवर हात ठेवून सांगितलं, Keshavrao, your case is in the right hand. या जन्मी तुमचं काम होतंय बरं.
तुम्हाला एक सांगतो की हल्ली केशवराव कधी कधी असंच वागतात. काही जणांशी तुटकपणे त्यांचं वागणं होतं आणि मी सांगतो की ती तक्रार माझ्याकडेही आलेली आहे की केशवराव तुटकपणे आमच्याशी वागले. अशी जेव्हा तक्रार आली तेव्हा प्रत्यक्ष आमचा दाट परिचय असल्यामुळे मी केशवरावांना म्हटलं, केशवराव तुमच्याबद्दल अशी तक्रार कानावर आली आहे, याचा अर्थ आम्ही काय समजायचा? तेव्हा ते म्हणाले, बापूसाहेब मी तुम्हाला सांगू का, जेव्हा जेव्हा माझ्या गुरुशी असलेल्या माझ्या अनुसंधानात व्यत्यय येतो तेव्हा असं थोडंसं तुटकपणे हातून वागणं होतं, पण काय करू, मी त्यांची माफी मागतो, पण त्यावेळेला थोडा तुटकपणे वागतो. तेव्हा जेव्हा माझ्याकडून असं तुटकपणाने वागणं होईल तेव्हा ते त्या संदर्भात आहे असं लोकांना सांगावं. आपल्याला कोणाला त्यांचा असा अनुभव आला तर तो असं समजावा. त्यांच्याबद्दल कलुषित ग्रह करून घेऊ नका. का सांगू का? साधकाला या गोष्टीतून जावं लागतं. आता गुरुदेवांना नाही का या स्थितीतून जावं लागलं? जसजशी आपली साधना उंच पायरी चढेल त्यावेळी या अशा अनुभवातून जायलाच पाहिजे. म्हणून मी ते आपल्याला सांगितले. आता पुढे पाऊण तास गुरुदेवांनी काय सांगितलं, काय चर्चा केली ते सर्व केशवरावांनी महाराजांना उत्तम सांगितलं. पण शेवटी जे सांगितलं ना पाठीवर हात ठेवून, तेच सांगायला विसरले. ते सांगायचं विसरल्यावर महाराज एवढंच म्हणाले, केशवराव हे सर्व झालं, पण शेवटी तुम्हाला बुवा काय म्हणाले? असं म्हटल्यावर त्यांच्या लक्षात आलं की शेवटी your case is in the right hand आणि नुसतं नामाला चिकटून राहा, या जन्मात तुमचं काम होणार आहे. हे जे म्हणाले होते ते आपण महाराजांना सांगायचं विसरलो. मग ते त्यांनी सांगितलं की महाराज त्यांनी माझ्या पाठीवर थाप मारली आणि तुम्हाला उत्तम गुरु मिळेल, तुम्ही उत्तम पदरी पडलेले आहात असं आश्वासन दिलं. तुम्ही नुसतं नामसाधनेला लागा, तुमचं उत्तम काम होणार आहे असं आश्वासन त्यांनी दिलं. महाराज म्हणाले, केशवराव माझंही तेच मत आहे, तुम्ही नामसाधन करावं. असं हे झाल्यावर केशवरावजी महाराजांना त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हणतात, महाराज माझ्या मनात योगसाधना करून आपण मला रामदर्शन करून द्यावं ही चोरटी वासना होती, पण नामानीच मी आत्मज्ञान करून घ्यावं आणि रामाचं दर्शन घ्यावं ही आपली इच्छा होती. ती आपण मला डायरेक्ट का नाही सांगितली? गुरुदेवांच्या मार्फत हे का सांगितलं? तसे ते म्हणाले, केशवराव तुम्ही विद्वान आहात, एका विद्वानाचं समाधान दुसरा प्रकांड पंडितच करू शकेल. मी काय चार इयत्ता शिकलेला, माझ्या हातून तुमचं कसं समाधान झालं असतं?
तुमचं समाधान झालं नसतं. आणि पुढे जे सूचित बोलले ते असं बोलले, केशवराव, अगदी मोठा धन्वंतरी जरी असला तरी तो का आपणहून सांगू शकतो की मी मोठा धन्वंतरी आहे आणि तू माझं औषध घे म्हणून? आणि असं जरी त्यांनी सांगितलं तरी रोग्याला ते पटत नसतं. तेव्हा त्याच्या औषधाने जो कोणी रोगी बरा झालाय तो जेव्हा दुसऱ्या रोग्याला सांगतो की अरे असे असे धन्वंतरी आहेत हं, असा असा रोग होता, मी बरा झालो, तुम्ही त्यांच्याकडे जा, तुम्हाला असाच गुण येईल, हे जितकं पटतं तितकं तसं ते धन्वंतरीने सांगून पटत नसतं. म्हणून इतका सगळा हा प्रपंच केला. अशी ती गोड आठवण आहे. असो. साधक हो, तुकाराम महाराजांची गाथा वाचल्यानंतर परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांना महाराजांनी संत नामदेव यांची गाथा वाचायला सांगितली आणि त्या गाथेतील एका अभंगावरून महाराजांनी आपला अनुभव सांगितला. तो अनुभव आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.